नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, पुढील 3 दिवस म्हणजे 7, 8 आणि 9 या तारखांना कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस आहे, तर शेतकरी मित्र व्हिडिओ हा पूर्ण पहा. म्हणजे आपल्या जिल्ह्यात कोणत्या जिल्ह्यात पाऊस आहे, आपल्या शेतीच्या कामासाठी योग्य कोणता काळ आहे. तर शेतकरी मित्र, कारण पावसाचे उघडीप आहे <clears throat> पण ते उघडीप फक्त काही तारखाला आहे, 1-2 तारखाला काही जिल्ह्यात राहते, परत 1-2 दिवसांनी परत तारीख चेंज होते आणि पावसाचं वातावरण तयार होते. तरी शेतकरी मित्र, जेवढ्या टायमाला जेवढ्या दिवस आपल्याला उघडीपीचा काळ असेल त्या काळामध्ये आपल्या शेतातील कामे करून घ्या, कारण पाऊस हा सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात भरपूर आहे. तरी शेतकरी मित्र, पुढील 3 दिवस म्हणजे 7 तारखेला, तर 7 तारखेला पाहिला असता जळगाव, नाशिक, मुंबई, पालघर, नंदुरबार या भागामध्ये पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. तसेच हा पाऊस नाशिक, मालेगाव, जळगाव या भागामध्ये पाऊस जास्त आहे आणि जोरदार पाऊस आहे. तसेच मनमाड, धुळे, शिरपूर, साक्री या ठिकाणी 7 तारखेला पावसाचा जोरदार अंदाज आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस विदर्भ साईडला देखील काही जिल्ह्यामध्ये पडण्याची शक्यता आहे, कारण की 7 तारखेला परत वातावरणात बदल झाला आहे. तर नागपूर चा काही भाग, चंद्रपूर, वर्धा या भागामध्ये, गोंदिया, भंडारा या भागामध्ये 7 तारखेला 6च्या टायमाला जोरदार पाऊस होणार आहे. तसेच हा पाऊस अमरावती, अकोला या भागामध्ये देखील राहणार आहे आणि अहिल्यानगर, पुणे, अकलूज तसेच जामखेड, करमाळा, दौंड या भागामध्ये 7 तारखेला 6च्या टायमाला जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. आणि बीड, केज या भागामध्ये सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे 7 तारखेला. हा पाऊस 7 तारखेला 4च्या टायमाला बीड, केज, चौसाळा या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस 1 मिलीच्या आसपास पाऊस राहणार आहे. आणि परांडा, बार्शी, वैराग, कुर्डवाडी, पंढरपूर, मोरला, इचेगाव, सोलापूर या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच वैराग, धाराशिव, तुळजापूर या भागामध्ये देखील पावसाचे प्रमाण हे जास्त राहणार आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार, पण पावसाचे प्रमाण आहे. तरी शेतकरी मित्र, हा पाऊस 7 तारखेला 8च्या टायमाला.
पैठण, जामखेड, करमाळा, बीड, माजलगाव, केज, बार्शी, तुळजापूर, धाराशिव, सोलापूर या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे 8च्या टायमाला, रात्री 8च्या टायमाला 7 तारखेला. तरी तिथे शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची, कारण 7 तारखेला 5 वाजेपर्यंत काही जी कामे असतील ते करून घ्या. तसेच 8 तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये परत पावसाचा अंदाज आहे. 8 तारखेला देखील पाहिला असता 8 तारखेला नांदेड, लोणार या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस पडण्याची शक्यता आहे 8 तारखेला 4च्या टायमाला. आणि मुंबई तसेच विदर्भामध्ये चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये देखील जोरदार ते सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे 8 तारखेला. आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु 8 तारखेला कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज नाही. परत 9 तारखेला चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. तसेच मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये देखील 9 तारखेला पाऊस पडणार आहे. तरी येथील शेतकऱ्यांनी खूप हा हवामान अंदाजाची नोंद घेणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्र, 9 तारखेला 5च्या टायमाला बीड, सोलापूर, धाराशिव, तुळजापूर, बार्शी, पिटी, लातूर, केज या भागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे. तसेच बीडला सर्वसाधारण पाऊस पडणार आहे बीड तालुक्यामध्ये. आणि माजलगाव, परळी या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच अहमदपूर, उदगीर, देगलूर, नांदेड, परभणी, जिंतूर या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार. तसेच जालना, चिखली, लोणार, हिंगोली, उमरखेडा, पुसद या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे 9 तारखेला. तसेच कारंजा, यवतमाळ, आर्वी, वर्धा, अमरावती, नागपूर, तसेच इकडं पाहिलं असता उमरेड, भंडारा, गोंदिया या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे 9 तारखेला 5च्या टायमाला. तर शेतकऱ्यांनी ही खूप नोंद घेणे आवश्यक आहे. हा पाऊस 6 वाजेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.